परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा. परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण देवाला प्रत्यक्षात पाहिलं नाही, परंतु दैवी स्वरूपाचे आध्यात्मिक गुरु आपल्या सगळ्यांचे असतीलच. आपली आपण जर माझे व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या व्हिडिओमध्ये मी सतत माझ्या गुरूंचा उल्लेख करतो. माझे पहिले गुरु म्हणजे माझी जानकी आई, साई स्वामी आणि आता नीम करोली बाबा. म्हणजे खरं सांगू का, माझ्या आयुष्यात तरी म्हणजे एखाद्या घराला जसे चार स्तंभ असतात तशा माझ्या आयुष्याला हे चार दैवी आध्यात्मिक गुरु लाभले. खरं सांगू का, दोन हजार चोवीस पर्यंत माझं आयुष्य खरंच खूप बिकट परिस्थितीतून वेगवेगळ्या वळणातून गेलं आणि दोन हजार चोवीसच्या दरम्यान मी खरंच माझ्या चारही गुरूंना नवस केलं. उठल्या सुटल्या तर मी माझ्या जानकी आईला सतत सतवत असते. आणि दोन हजार पंचवीस माझ्यासाठी उजडला तो अगदी नव्या आयुष्याचं. सगळ्या स्वरूपाचे ऋण जे माझे होते, म्हणजे मित्रांचे ऋण, आर्थिक ऋण, मानसिक टेन्शन आणि पतपेढीचं लोन, सगळ्या ऋणातून मी मुक्त झालो. आणि खरंच तशा स्वरूपाचे नवस मी माझ्या गुरूंना केलं होतं. त्यातले नीम करोली बाबांना केलेला नवस फेडण्यासाठी मी फेब्रुवारी महिन्यामध्ये कैंचीधाम आणि नैनिताल हा परिसर संपूर्णपणे देवदर्शन करून आलो. तर अशाच स्वरूपाची गुरूंची महती कशी असते, जरी मी सांगितलं असलं इथे कैंचीधामच्या संदर्भात, तरी ह्या कथेमध्ये मी उल्लेख करणार आहे किंवा कथा ही स्वामींवरती आधारित आहे. कथा ही संपूर्णपणे काल्पनिक आहे, आहे आपल्या स्वामींवरती आधारित. आपण सर्व स्वामी भक्त आहातच, तर मला खात्री आहे ही कथा आपण नक्कीच ऐकणार आहात. मित्रांनो, स्वामींचं आपल्या भक्तांसाठी एक वाक्य नेहमीच असतं, अशक्य ही शक्य करतील स्वामी. अशाच स्वरूपाचं ह्या कथेचं आपलं शीर्षक आहे. अशा स्वरूपाची अजून एक गोष्ट मी पा चार पाच महिन्यापूर्वी अपलोड केली होती, अशक्य ही शक्य करतील स्वामी भाग दोन आपण ह्या कथेत पाहणार आहोत. मित्रांनो, एक श्रीमंत व्यक्ती असते.
ती सतत आपल्या स्वामींच्या दर्शनासाठी रोज सकाळ झाली की स्वामींच्या दर्शनासाठी जायची. त्या व्यक्तीचं आयुष्य सुद्धा स्वामींच्या कृपेने अगदी त्यांच्या आयुष्यात आरोग्य, धनसंपदा भरभराटीच आलेली असते. म्हणून स्वामींचं दर्शन ते रोज न चुकता घेत असतात. करोडपती व्यक्ती असली तरी स्वामींना मानत असतात आणि रोज स्वामींच्या मठामध्ये जातात, स्वामींचं दर्शन घेतात. स्वामींचं दर्शन घेऊन थोडंसं बाहेर आल्यावरती त्यांना एका ठिकाणी दोन भिकारी बसलेले दिसायचे. मग ते काय करायचे की आपल्यासोबत काहीतरी खाऊ आणायचं, काहीतरी अन्न आणायचं आणि तिथे कोणी भिकारी असेल तर त्यांना ते अन्नदान करायचे. रोज पाहतात की त्यातला एक जो भिकारी आहे, जो वयोवृद्ध भिकारी होता, तो नेहमीच स्वामींजवळ प्रार्थना करायचा की हे स्वामी, तुम्ही या व्यक्तीला भरपूर दिलं आणि मला खात्री आहे एक दिवस तुम्ही मला सुद्धा भरभरून देणार आहात. असा तो व्यक्ती सतत आपल्या पुढे जो कोणी अन्नदान देईल, जो कोणी काय देईल त्याच्या समोर येऊन बोलायचा. आणि दुसरा जो भिकारी होता तरुण, तो भिकारी म्हणायचा, स्वामी तुम्ही यांना भरपूर दिलं, अहो स्वामींनी तुम्हाला भरपूर दिलं, त्यातलं थोडंसं मला द्या. असं तो भिकारी सारखा त्या करोडपती माणसाकडून काही ना काही मागायचा. दिनक्रम सतत सुरू. तो करोडपती व्यक्ती रोज काही ना काही वडापाव किंवा अन्नदान तो करायचा. जो वयोवृद्ध भिकारी होता तो काय म्हणायचा की स्वामी तुम्ही सगळ्यांना भरपूर देता आणि मला खात्री आहे तुम्ही एक दिवस मला सुद्धा भरभरून देणार आणि तुमच्या कृपेने माझं आयुष्य बदलणार आहे, एवढंच तो बोलायचा. आणि दुसरा भिकारी काय म्हणायचा की हे करोडपती माणसा, तुला स्वामींनी भरपूर दिलंय, त्यातलं तू थोडंसं मला दे. आणि असं सगळं बोलायचं. मग एक दिवस त्या माणसाला करोडपती असला तरी त्याला प्रश्न पडतो आणि तो माणूस त्या दोन्ही भिकाऱ्यांना विचारतो. एकाला म्हणतो, का रे बाबा तू माझ्याकडे सतत का मागत असतोस? तर तो म्हणतो, अहो स्वामीने तुम्हाला भरपूर दिलंय, त्यातलं थोडं तुम्ही मला द्या. आणि दुसऱ्या भिकाऱ्याला म्हणतो की तुम्ही माझ्याकडे काच काहीच काही मागत नाही, तुम्ही असं का म्हणता की स्वामी सगळ्यांना भरभरून देतात, एक दिवस स्वामी मला सुद्धा देतील? तर दुसरा भिकारी म्हणतो की माझा स्वामींवर विश्वास आहे. आणि तो करोडपती माणूस तिथून निघून जातो. तेवढ्यात तो जो तरुण भिकारी असतो तो त्या वयोवृद्ध भिकाऱ्यांवरती सतत हसत असतो. अरे काही नाही रे, जर देव असता किंवा तुझे स्वामी असते तर आज आपण इथे भीक मागत बसलो असतो का? देव वगैरे काही नाही, सरळ जो माणूस समोर येतो त्याच्याकडे मागायचं आणि आपलं पोट भरायचं. त्या समोरच्या माणसाकडं कडे आपली यातना ठेवायच्या आणि त्या यातना पाहिल्यावरती तो पिघळतो आणि आपल्याला काही ना काही देतो. तू वेडा आहेस, तू देवाकडे काय मागतोस, तू स्वामीकडे का मागतोस? तो म्हणतो की मला माझ्या स्वामींवरती विश्वास आहे की एक दिवस स्वामी मला भरभरून देणार आहेत आणि स्वामींच्या कृपेमुळे जशा वेगवेगळ्या लोकांच्या आयुष्यात चमत्कारी बदल झाला आहे तसं माझ्या आयुष्यात सुद्धा.
तो तरुण भिकारी म्हणतो, तू असाच स्वामी स्वामी करून मरणार, परंतु तुझ्या वाटेला काहीच येणार नाही. बघ, तो भिकारी मी ज्या त्या सावकाराकडे म्हणजे त्या श्रीमंत व्यक्तीकडे मागतो तो तुझ्यापेक्षा जास्त मला देतो आणि मी जास्त म्हणजे ते म्हणतात ना की पायाजवळ रडगाणं घातलं की जास्त मिळतं, तसं मी मागतोय, मला जास्त मिळतं, तुला कमी मिळतं. असं तो त्या वयोवृद्ध भिकाऱ्याची टिंगल हा तरुण भिकारी करत असतो. सतत तो करोडपती माणूस त्या मठाजवळ जा जातो आणि त्याच्यासमोर ह्या दोन भिकाऱ्यांच्या ज्या वेगवेगळ्या वृत्ती पाहायला मिळते. तर एक दिवस तो आपल्या पत्नीला हे सांगतो की असं असं चित्र मला रोज पाहायला मिळतं. त्याची पत्नी सुद्धा खूप स्वामी भक्ती असते, म्हणजे स्वामींच्या भक्तीत लीन होणारी असते. ती म्हणते, आपण एक काम करूया, आपण आता उद्या तुम्ही जाणार ना त्यावेळेस तुमच्यासोबत मी सुद्धा येते आणि आपण एक प्रयोग करून बघूया काय होतं. मग ती जी त्या करोडपतीची पत्नी आहे ती काय करते की असं एक दोन तीन किलोचं पीठ घेते आणि त्या पिठाच्या खालच्या भागामध्ये सोने ठेवते, काही पाचशे हजाराच्या नोटा ठेवते, काही पैसे ठेवते आणि सोने काही ठेवते आणि त्याचं गाठोडं बांधते आणि आपल्या पतीसोबत ती सुद्धा स्वामींच्या मठामध्ये दर्शनासाठी येते. आणि नेहमीप्रमाणे जसा तो श्रीमंत व्यक्ती, करोडपती व्यक्ती या दोघांना काही खाऊ देतो, तसं तो व्यक्ती काय करतो की ती आपल्या हातातली जी झोळी आहे, जे गाठोडं बांधलेलं आहे, पीठ त्याच्यात गुंडाळलेलं आहे, तो त्या नेहमीचा जो तरुण भिकारी आहे, जो नेहमीच म्हणतो की मला स्वामींनी तुम्हाला भरभरून दिलंय, त्यातलं थोडंसं तुम्ही मला द्या. तर त्या भिकाऱ्याला त्या तो करोडपती व्यक्ती आणि त्याची पत्नी म्हणते की ह्याच्यामध्ये पीठ आहे आणि ते तू घे आणि ह्याच्यातून तुम्हाला जेवढ्या भाकऱ्या भाजता येतील तेवढ्या भाकरी भाज आणि तुम्ही पोटभर खाऊन घे, तू आणि तुझं कुटुंब. आणि ते दोघे त्या पुढच्या भिकाऱ्याकडे जातात, वयोवृद्ध भिकाऱ्याकडे कडे. तर तो नेहमीप्रमाणे म्हणतो की स्वामी सगळ्यांना भरभरून देतात, यावेळेस सुद्धा स्वामी मला भरभरून देतील आणि एक दिवस माझं आयुष्य चमत्कारिक बदल स्वामींमुळे घडेल. आणि तो भिकारी त्यांच्या दर्शन घेतो आणि तिथून निघून जातो. त्या भिकाऱ्याला त्या दिवशी थोडंसं काहीतरी डोकं दुखत असतं, आता काय करूया. तो भिकारी तिथे झोपण्याचा प्रयत्न करतो, परंतु तिथे एक वॉचमॅन येतो आणि दोघ्या भिकाऱ्यांना तिथून म्हणजे हाकलून लावतो. आता करायचं आहे, मठाच्या पाठच्या साईडला जिथे निर्माल्य टाकतात तिथे थोडीशी जागा असते आणि तिथे एक झाड असतं. तर त्यातला हा जो वयोवृद्ध भिकारी आहे तो त्या झाडाखाली जसं झोपतो, त्याला खूप असं त्रास होत असतो. आणि तो भिकारी असतो तो काय करतो की काय हा माणूस एवढा करोडपती माणूस आणि त्यांनी मला खायला न देता काय दिलं, गाठोड दिलं आणि त्याच्यात पीठ दिलं. अरे हे पीठ मी घेऊन काय करू, कुठे जाऊ, कशी भाकरी बनवू, मला काय असं काय बनवता येत नाही. आणि तो चिडतो आणि त्या जो करोडपती माणूस असतो त्याच्या नावाने काहीतरी अपशब्द बोलतो आणि त्याची झोळी घेतो, म्हणजे ती पिठाचे गाठोड घेतो आणि असा फेकून देतो.
तो फेकल्याच्या नंतर ते जे झाड, त्या झाडाखाली वयोवृद्ध भिकारी झोपलेला आहे आणि तो फेकल्याच्या नंतर त्या झाडाच्या एका फांदीमध्ये ते पिठाची पिशवी आहे ती अशी घुसते आणि त्यातलं पीठ आहे ते असं खाली पडतं आणि त्या पिठाबरोबर नोटांचे जे बंडल ठेवलेले आहेत पाचशे हजार ते आणि दागिने ठेवलेले आहेत सोन्याचे ते असे खाली पडतात. आणि तो जो झोपलेला ज्याचं डोकं दुखत असतो वयोवृद्ध भिकाचं, तो असं पाहतो तर त्याच्या तोंडावरती अंगावरती सगळं ते पीठ आणि पैसे पडतात आणि दागदागिने पडतात. तो पाहतो तर काय, तो म्हणतो, हे स्वामी तुम्ही माझ्यावर उपकार केलेत, खरंच तुम्ही माझं आयुष्य बदलून टाकलं. या पिठासोबत तुम्ही मला सोनं नाणं दिलं, पैसा अडका दिलात, तुमची अगाध लीला आहे, असं तो म्हणतो आणि ते सगळं गोळा करतो. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे ते दोघे करोडपती दाम्पत्य तिकडे येतात आणि त्या एक आता जो वयोवृद्ध भिकारी आहे तो तिथे बसलेला नसतो. जो तरुण भिकारी आहे ज्याला त्याने गाठोड दिलेलं असतं पिठाचं, तो नेहमीप्रमाणे तिकडे भीक मागतो आणि हा येतो, काही त्याला खाऊ आणलेला असतो त्याच्यासमोर देतो आणि म्हणतात, काय रे मी तुम्हाला काल तुम्ही इकडे कसे काय भीक मागताय, तुम्ही आजही इकडे भीक मागताय? तर तो तरुण भिकारी म्हणतो, हो आता मग आमच्या आयुष्यामध्ये भीक मागायचंच लिहिलंय तर मी भीकच मागणार ना. मग ते म्हणतात की यार इथला जो वयोवृद्ध भिकारी आहे तो कुठे आहे, तो काय माहिती कुठे गेला, मी इथे भीक मागणार आणि काल काय तुम्ही मला पीठ दिलं, अहो काय एवढी श्रीमंत व्यक्ती तुम्ही, काय खाऊ द्यायचं, काय कपडे द्यायचं, तर तुम्ही मला पीठ दिलं, कोण खाणार तुमचं ते पीठ, हे घ्या तुमचं आत्ताचं पण अन्न नको मला ते. आणि ते अन्न झिडकारून टाकतो आणि सांगतो, तुम्ही मला काल जे पीठ दिलं होतं ते पण मी फेकून टाकलं. तर वयोवृद्ध भिकारी त्या पीठामुळे श्रीमंत झालेला असतो. तर तो करोडपती पती पत्नी त्याला म्हणतात की अरे मूर्ख माणसा, तुझं आयुष्य बदलावं, नेहमी माझ्याकडे पाय असे पकडतोस आणि स्वामींनी तुला तुम्हाला भरपूर दिलं, तुम्ही मला काहीतरी द्या, त्याच्यासाठी त्या पीठामध्ये मी नोटांचं बंडल ठेवलं होतं पाचशे हजारच्या नोटांचं आणि दागदागिने ठेवले होते, त्या पीठातून तू भाकरी बनवला जाता तुला ते सापडावे आणि तू श्रीमंत व्हावा, कारण तू माझ्या समोर प्रार्थना करत होतास. आणि तो व्यक्ती आहे तो स्वामींसमोर प्रार्थना करत होता, म्हणून मी त्याला काहीच दिलं नाही. मग तेव्हा तो श्रीमंत भिकारी चांगल्या थाटात कपडे बिपडे घालून तिथे येतो आणि म्हणतो की ती जी पिशवी आहे ती त्या झाडाला अडकली आणि त्या पिशवीत खाली पडलं आणि सोबत त्या पिशवीतून सोनं आणि सगळं भेटलं आणि मी आज श्रीमंत झालो, कारण याने तुमच्याकडे मागितलं म्हणून आज तो तिथेच आहे, मी माझ्या स्वामीकडे मागितलं म्हणून आज माझी भरभराट झालेली आहे. तर मित्रांनो, आपले दैवी गुरु असतात, जशी माझी जानकी आई, जसे माझे साईनाथ, जसे माझे स्वामी आणि माझे नीम करोली बाबा. मी म्हटलं ना, एखाद्या चार शिलेदार असतात म्हणजे खांब असतात, आधारस्तंभ, तसे माझ्या आयुष्याचे आधारस्तंभ आहे. तुमच्याही आयुष्याचे आधारस्तंभ स्वामी असतील, साई असतील आणि तुमचे इतर कोणी आध्यात्मिक गुरु असेल, खरंच त्यांची पूजा. चला, तुमचं आयुष्य बदलण्याची संधी ते देतात, पण त्या संधीचं सोनं मात्र आपल्याला करता येत नाही. जसं संधीचं सोनं या वयोवृद्ध भिकाऱ्याचं झालं, तर शक्य ही शक्य करतील स्वामी. माझी गोष्ट आपल्या सगळ्यांना नक्कीच आवडली असेल तर परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.